नमस्कार, मी Pratap Patil, museum on wheels टीममधून. आता ही जी तुम्हाला मागे बस दिसते ही छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय. हे मुंबईला खूप मोठं म्युझियम आहे. त्या म्युझियममधून ही बस येते. आता या बसचं जे नाव आहे त्याला आपण म्हणतो म्युझियम ऑन व्हील्स, ज्याला मराठीत आपण म्हणतो फिरते वस्तू संग्रहालय. आता फिरते वस्तू संग्रहालय का, तर ह्या बसमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे एक्झिबिशन्स आहेत. तर जे एक्झिबिशन लागलं याचं नाव आहे एन्शियंट स्कल्पचर. आता अशीच आमच्याकडे दुसरी बस आहे. अशा दोन बसेस आम्ही वेगवेगळ्या ठिकाणावरती, वेगवेगळ्या जागेवरती, वेगवेगळ्या शाळेंमध्ये, जिल्ह्यांमध्ये आणि बाहेरच्या स्टेट्समध्ये सुद्धा आम्ही ही बस नेतो. आम्हाला वेगवेगळ्या शाळा इन्व्हाइट करतात आणि आम्ही त्या शाळेमध्ये प्रदर्शन दाखवतो. त्यांच्या मुलांपर्यंत हे प्रदर्शन काय आहे, प्रदर्शनमधली माहिती काय आहे, हे सगळं आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आता हा उपक्रम कशासाठी, तर प्रत्येक जिल्ह्यातले, प्रत्येक गावांमधले, गावाखेड्यांमधले पोरं किंवा वेगवेगळ्या स्टेट्समधले पोरं आपल्या म्युझियमपर्यंत पोहोचू शकत नाही. तर आमचं म्युझियम काय करतं की म्युझियम तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही तर आम्ही आमचं म्युझियम, तुम्ही आमच्या म्युझियमपर्यंत पोहोचू शकत नाही तर आम्ही आमचं म्युझियम तुमच्यापर्यंत घेऊन येतो. सो अशाच प्रकारे आमचं म्युझियम प्रत्येक जिल्ह्यामध्ये, स्टेटमध्ये फिरतं. तर बेसिकली आता ह्या ज्या बसमध्ये एक्झिबिशन आहे त्याचं नाव आहे एन्शियंट स्कल्पचर. आता एन्शियंट स्कल्पचर म्हणजे काय, तर प्राचीन शिल्प. आता इजिप्त, असिरिया, ग्रीस, रोम आणि भारत या देशांमधले जी प्राचीन संस्कृती होत्या त्यांच्यामधले आपण वेगवेगळे एक्झिबिशन, वेगवेगळे शिल्प जे आहेत आतमध्ये एक्झिबिशनला ठेवलेले आहेत. त्याच्यामधले आम्ही तुम्हाला माहिती सांगतो ते शिल्प कुठले आहेत, कोणत्या वर्षातले आहेत, त्या शिल्पांमध्ये आणि आपल्या भारतीय शिल्पांमध्ये काय सामान्यता आहे, काय वेगळं आहे, हे आम्ही तुम्हाला दाखवण्याचा, समजवण्याचा प्रयत्न करतो. आणि आमच्याकडे जी दुसरी बस आहे त्याच्यावरती आम्ही ओरिगॅमी एक्झिबिशन लावलं आहे. ओरिगॅमी म्हणजे पेपर फोल्डिंग आर्ट. तर ती पण अशी सिमिलर बस आहे आणि त्याच्यामध्ये ऑरिगॅमीच्याबद्दल, त्याच्या इतिहासाबद्दल आम्ही भरपूर सगळी तुम्हाला माहिती सांगतो. तर ह्या बस सध्या नाशिक जिल्ह्यामध्ये आल्या आहेत. नाशिक जिल्ह्यामध्ये आम्ही मराठा विद्या प्रसारक समाज यांच्या कॉर्डिनेशनने, कोलॅबरेशनने आम्ही वेगवेगळ्या जिल्ह्याच्या वेगवेगळ्या भागांमध्ये फिरतो आहे. आता आम्ही 24 तारखेपर्यंत नाशिक जिल्ह्यामध्ये असू आणि आम्ही नाशिक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या शाळा कव्हर करतो आहे. तर आज जिकडे आपण उभं आहे तिकडे ओपन व्हिजिट आम्ही लावलेली आहे. नाशिकमधल्या प्रत्येक लोकांसाठी त्यांनी म्युझियम एक्सपिरियन्स करावा, म्युझियमच्या आतमध्ये जे एन्शियंट स्कल्पचर एक्झिबिशन लागलं आहे याची त्यांना माहिती कळावी किंवा हे एक्झिबिशन काय असेल कळावं, यांच्यासाठी आज आम्ही ओपन व्हिजिट 19 तारखेला या उधोजी महाराज म्युझियमला इकडे लावलेली आहे.
आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.